shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाची पहिली एकादशी शुक्रवारी म्हणजेच दहा जानेवारी रोजी असणार आहे. पंचांगानुसार पौष महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी तिथीला ही तिथी साजरी केली जाते. पुत्रदा एकादशी म्हणून या तिथीला ओळखले जाते. हे व्रत विशेषतः त्या महिलांसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना संतान सुखाची इच्छा असते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू ची पूजा केल्याने फक्त संतान सुखच नाही तर जीवनात सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथानुसार ज्या महिला पूर्ण विधीने आणि श्रद्धेने या व्रताचे पालन करतात त्यांची संतान संबंधित सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करण्यासोबतच मंत्राच्या जपाचा आणि व्रतकथेचे पठण करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. यंदा पौष पुत्रदा एकादशीला रोहिणी नक्ष नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. तसेच बव आणि बालवकरण असेल, दोघांचा शुभ संयोग होईल. ज्योतिषाच्या मते या काळात पूजा तसेच काही उपाय केल्याने आपल्याला दुप्पट फळ हे मिळत असते. आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे करोडोच्या कुर कर्जातून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं असं म्हटलं जातं. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्य हे प्राप्त होत असतं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर मंदिर स्वच्छ करून त्यावर पिवळे किंवा केशरी रंगाचे कापड हे आपल्याला पसरवायचे आहे. आणि श्रीहरी विष्णूंची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. तुम्ही अकरा पळी पंचामृत अर्पण करू शकतात आणि प्रत्येक पळी पंचामृत अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर जलाभिषेक करून मूर्तीला स्वच्छ पुसून आपल्याला पाटावर ठेवायचं आहे. श्रीहरी विष्णूंना हळद, कुंकू, चंदन, पिवळी फुलं, पिवळी फळं ही अर्पण करून घ्यायची आहे. तसेच दिवा हा लावून घ्यायचा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला श्रीहरी विष्णूंसमोर लावायचे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तसेच आपल्याला पुत्रदा एकादशीची व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. असं केल्याने आपल्याला संतान प्राप्तीचे पुण्य प्राप्त होतं. तसेच आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट किंवा विघ्नसुद्धा येत नाही. आपल्या मुलांवर कायम श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. धार्मिक मान्यतानुसार पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूंचे दुसरे रूप मानले गेले आहे. या झाडाला श्रेष्ठ देववृक्ष अशी उपाधी मिळाली आहे. पद्मपुराणात सांगितलं आहे की जे पिंपळाच्या झाडाला नमस्कार करतात आणि त्याची प्रदक्षिणा करतात त्यांना दीर्घायुष्य मिळते. तसेच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणाऱ्यांची या जगात केलेली सर्व पापे नष्ट होतात. तसेच त्यांना मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. पिंपळ वृक्षाचे वर्णन त्रिदेवांचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं निवासस्थान असल्याचे म्हटले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात. भगवान शंकर झाडाच्या देठात आणि ब्रह्माजी कपाळावर वास करतात असे म्हणतात. अशा स्थितीत जे पिंपळाचे झाड लावून त्याचे रक्षण करतात, यासोबतच श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून पूजा करतात, त्या भक्तांना धन, स्वर्ग आणि मोक्षाची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचाही वास असतो. याशिवाय सर्व तीर्थक्षेत्रांचा त्यात समावेश आहे. याच कारणामुळे ज्यांना तीर्थक्षेत्रात पूजन होत नाही ते पिंपळाच्या झाडाखाली हा विधी करतात. पिंपळाच्या झाडाखाली यज्ञ, पू पूजा, पुराणकथा करणं उत्तम मानलं जातं. मान्यतानुसार शनिदेव पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात. जे लोक पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करतात, त्याखाली दिवा लावतात, त्यांना शनिदेवाच्या साडेसाती किंवा धैयाच्या वेळेस त्रास सहन करावा लागत नाही. अशा लोकांवर शनिदेवाची कृपा असते. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून पुत्रदा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा आणि सेवाही करायची आहे. आता हा उपाय आपण कधी करू शकता? तर हा उपाय आपण पुत्रदा एकादशीच्या दिवशी एक तर सकाळी करू शकतात. सकाळी म्हणजे तुम्ही साडेनऊच्या आत करायचं आहे किंवा तुम्ही संध्याकाळी जर हा उपाय करणार असतील तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिवांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा असतो. तर आपल्याला कणिक मळायचा आहे, मळताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून तिळाचं तेल हे टाकायचं आहे. आता तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर रोज जे पण देवपूजेमध्ये तुम्ही तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर तीळ हे टाकायचे आहेत. आता आपल्याला एक ताट घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला हात तयार केलेला दिवा घ्यायचा आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद घ्यायची आहे आणि एका वाटीमध्ये आपल्याला सप्तधान्य हे घ्यायचे, म्हणजे सात प्रकारचं तुम्हाला धान्य जे आहे ते घ्यायचं आहे. तुम्ही गहू, तांदूळ, डाळीसुद्धा ह्याच्यामध्ये घेऊ शकतात. तर अशा रीतीने तुम्हाला सात प्रकारचं धान्य वाटीमध्ये घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे धान्य जे आहे ते उतरवून टाकायचं. तसंच आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला हे धान्य जे ते फिरवून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा हे धान्य जे आहे म्हणजे ही वाटी जी धान्याची आहे ती उतरवून घ्यायची आहे. तसेच आपल्याला एक तांब्याभर शुद्ध पिण्याचं पाणीसुद्धा भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गूळ टाकायचं, तसेच एक चमचाभर गाईचं कच्चं दूधसुद्धा टाकायचं. ह्या सर्व वस्तू घेऊन जायच्यात आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम जी हळद आहे ती आपल्याला झाडाजवळ ठेवायची आणि त्यावर जो आहे जो आपण दिवा तयार करून घेतलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर पिंपळ वृक्षाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर आपण जी हळद घेऊन गेलेले ते त्याच्यातली एक चिमूटभर आपल्याला हळद उचलायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि ती हळद जी आहे पिंपळ वृक्षाच्या झाडांच्या मुळांना अर्पण करायची. अशा रीतीने आपल्याला अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा वेळा आपल्याला ही हळद जी आहे ती अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर जे आपण जल घेऊन गेलेले आहेत ते एक धारेने आपल्याला पिंपळ वृक्षाच्या मुळांना अर्पण करून घ्यायचं आहे. जल अर्पण करताना सुद्धा तुम्हाला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना सुद्धा आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करायचा आहे आणि स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय, पुत्रप्राप्तीची जी पण तुमची मनातली इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांचं स्मरण करून बोलायची आहे. त्यानंतर आपण जिथे हळद अर्पण केली होती आणि जल अर्पण केलं होतं तिकडची थोडीशी माती उचलून आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये एका वाटीमध्ये ठेवायची. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ती माती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. ही माती आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्यामुळे आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. ही माती आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, स्नान केल्यानंतर देवपूजा करायच्या अगोदर ही जी माती आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये जी झाडं असतील त्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचा. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपली करोडोच्या कर्जातून मुक्ती तर होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आणि श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.